तील बातमीपत्रामध्ये तुमचं स्वागत आहे सर.
नमस्कार.
मी माधुरी थोरात सह माझे प्रतिनिधी सुनील भाऊ घरमाडे. आज आम्ही आलेलो आहेत मालदूर या ठिकाणी. अमोल मानकर सर, सगळ्यात पहिले तुमचं अभिनंदन करते. आज मी सांझाग्राम, सांझाग्राम हा वर्ड ऐकल्यानंतर लोकांचं मत वेगळं होते, पण तुमचं जे कार्य आहे त्या कार्याच्या बाऱ्यामध्ये मला थोडं सांगाल सर?
नक्की. नमस्कार, मी अमोल मानकर समर्पण या संस्थेसोबत गेली 17 वर्ष काम करतो आहे आणि समर्पण ही संस्था मुख्यतः महिलांच्या समस्यांवर काम करतं. महाराष्ट्रामध्ये जिथे कुठे घटना घडतं, घटना घडल्यानंतर त्यांना मॉरल सपोर्ट देणं, कायद्याची मदत देणं आणि अल्प आणि दीर्घकाळ निवासव्यवस्था उपलब्ध करून देणं हे मुख्य समर्पणचं काम राहिलेलं आहे. हे सगळं करत असताना त्यांना मग अल्पकाळ निवासामध्ये किंवा दीर्घकाळ निवासामध्ये ते ज्या ज्या पद्धतीनं त्यांच्या आयुष्याचा सकारात्मक विचार करतील आणि त्या विचाराला साथ म्हणून मग त्यांना प्रशिक्षण, शिक्षण, घर वापसीसाठीचे प्रयत्न, पुनर्विवाह असे नाना प्रकारे त्यांचं पुनर्वसन केलं जातं. या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी पुनर्वसन केंद्र, माहेर विसावा केंद्र नावानं सुरुवात केली गेली.
ह्या कार्याची जे सुरुवात आहे सर, तुमच्या मनामध्ये कसं काय आलेलं, त्याच्यासाठी तुम्हाला घरून सपोर्ट आलात का, त्या बारेमध्ये सांगा.
मुळात माझी जर फॅमिली बॅकग्राऊंड म्हटलं तर वडील इरिगेशन डिपार्टमेंटला होते. फॅमिलीमध्ये एकंदरीत मिडल क्लासचा आणि हे वातावरण होतं आणि घरचे जे वडिलाच्या आधीची जो काही परिवार आहे, बॅकग्राऊंड आहे, तो अत्यंत गरिबीचा होता. त्यामुळे वडिलांनी जेव्हा नोकरी मिळवली त्यानंतर त्यांना जबाबदाऱ्या जे ते पार पाडत होते की त्यांचे भावंड आणि या सगळ्यांसाठी, तर एका पगारामध्ये फक्त आमचा एक परिवार नव्हता, तर असे अनेक परिवारांना ते सपोर्ट करत होते. आणि मला सहाव्या सातव्या वर्गापासून कुस्ती कबड्डीचा हे लागलं, कुस्ती कबड्डी खेळायचो. आणि त्यासोबतच जेव्हा पुढे जात होतो त्यावेळेस असं झालं की वडील धरण विभागात असल्या कारणानं पाटबंधारेला ते टूरवर जायचे आणि जबाबदारी त्यांनी काळांतरानं माझ्याकडे दिली घरच्या व्यवहाराची. तर ज्यावेळेस त्या सातव्या आठव्या वर्गात असताना जेव्हा पगार हाती यायला लागला आणि कळलं की 15 तारखेपर्यंत सगळा पगार संपतो, तर माझे इतर भावंड जी जिद्द करायची किंवा हट्ट करायची तो ही हट्ट साहजिकच माझा राहिला नाही, कारण मला वास्तविकतेची जाणीव झाली की नोकरदाराला हा 15 तारखेला पगार संपतो, नंतर त्याची परिस्थिती हे असतं की जे काही पुढे करायचं आहे ते खूपच चिंतेचं हे असतं आणि उधारपाधीवर करावं लागतं. तर मग आपण मार्ग आपल्यासाठी नोकरी हे मार्ग नसू शकतं. तेव्हा असं झालं की मला करायचं तर मग व्यवसाय करायचा. मग हळूहळू त्या गोष्टी मनात असताना प्रवास सुरू झाला. मी अकोल्याला स्थायी झालो सातव्या वर्गानंतर आठव्या वर्गात.
अकोला स्थायी झाल्यानंतर अशा मित्रपरिवाराशी गाठभेट झाली, जिथं प्रॅक्टिस करायचो मी दिवेकरच्या इथं तालमीची, कुस्तीची. त्या ठिकाणी काही मित्र मिळाले. मित्र मिळाल्यानंतर मग आम्ही काही मित्र एकत्र येऊन एक आखाडा चालवायला घेतला आणि मग पुढचा प्रवास सुरू होता. तर 2010 आला, म्हणजे सॉरी 2000 याच्या दरम्यान 10व्या वर्गात असताना पुन्हा ही गोष्ट झाली की मला आत्ता काहीतरी करायचंय. आणि मग 10व्या वर्गाची एक्झाम झाल्याबरोबर मी सुनील इन्नानी म्हणून आहे, आताही कोठारी स्कूटर म्हणून दुकान आहे आणि दीपक चौकात आहे. तर मी 10व्या वर्ग झाल्याबरोबर घरच्यांच्या लपून तिथे 6 महिने काम केलं. घरच्यांना मान्य नव्हतं, कारण एज्युकेशन करावं, नोकरीवर वडील होते. आणि ते तिथे काम करत असताना मला फक्त एकच हेतू होता की मी 11व्या वर्गात गेल्याबरोबर मला वेळ असेल है ना, 12व्या वर्गात तेव्हा मला काम सुरू करायचं ते FMCG मध्ये, म्हणजे विपणन व्यवसायामध्ये.
येस. आणि सर, हे कार्य करीत असताना तुम्हाला खूप साऱ्या समस्यांना समोर जावं लागलं असेल ना?
बरोबर. हे सगळं करत असताना जसं व्यवसाय सुरू झाला, मग व्यवसाय उभं करणं सोपं नसतं. त्यासाठी एक मोठा व्यवसाय, एक काय म्हणतात चांगला व्यवसाय उभा करण्यासाठी अनेक अनैतिक नैतिक कुठला विचार न करता अनेक मार्ग मी हाती घेत गेलो. जसं रिकव्हरी एजन्सी असेल, ग्राहक संरक्षणचा जिल्हाध्यक्ष होतो, तर मग तिथून अनेक प्रकार असतील. हे करत असताना व्यवसाय सगळे मोठे होत गेले. म्हणजे FMCला मी होलसेलर झालो, 8 कंपनी स्टॉकी, 4 गोडाऊन, माझे 3 हॉटेल होते, त्यानंतर रिकव्हरी एजन्सीज होत्या. हे सगळं होत होत प्रवास माझा पुढे होत गेला. आणि नंतर 2008ला एका घटना माझ्या कानावर आली. एका बिझनेस मीटसाठी यवतमाळला गेलो असता मला नेर तालुक्यातल्या एका गावातली घटना आली की एका मुलीवर एका मुलीची धिंड काढल्या गेली आणि ते खूप सहज बोलून गेले पोरं, आणि मला मात्र ते अस्वस्थ करून गेलं की असं कसं होऊ शकतं 21व्या शतकात की एखाद्या मुलीवर अशा पद्धतीचा गाव आणि सगळे लोक मिळून कुठला तरी अत्याचार करत असतील. तर मी त्या मुलीचा शोध घ्यायचा प्रयत्न केला. मी वारंवार जायचो, दोनदा जाण्याचा प्रयत्न केला तर मला हाकलून दिलं गेलं. आणि मग माझा तो इगो हर्ट झाला की मला आता भेटायचंच आहे हे असं ते ठरवून मी काही कालावधीमध्ये त्या मुलीला भेटलं प्लॅनिंग करून. भेटल्यानंतर असं झालं की मी जेव्हा तिला विचारणा केली त्यावेळेस ती म्हणाली की हे नवीन नाही आहे. म्हणजे एखादी मुलगी ज्यावेळेस तिच्या अधिकारासाठी एक, दोनदा, तीनदा, चारदा जेव्हा आपल्या अधिकारासाठी पंचायतमध्ये उभी राहतं आणि अधिकारासाठी बोलतं, तर माझा गुन्हा फार नव्हता, पण मी टार्गेट होती आणि त्यांना मी सापडली होती की हिला जर पनिश असं केलं, पनिशमेंट अशी दिली की इतरांना सबक मिळणार, तर इतरांना सबक शिकवण्यासाठी म्हणून माझी धिंड काढली. दाखवून दाखवून द्यायचं होतं त्यांना की असं जर आणखी कोणी तोंडवर काढत असेल किंवा अधिकारासाठी लढण्याची भाषा करत असेल तर त्यांचा हाल असा होईल. ठीक आहे. आणि ती एवढीशी मुलगी मला बोलून गेली की हे नेहमी आणि सगळ्या ठिकाणी असं चालतं आमच्या जमान्यात, बरोबर आहे. तर मला असं झालं की मग तुला माझी मदत काही हवी आहे का, मी तुझ्यासाठी काही करू शकतो का? तर ती सांगायली मला इथे राहायचंच नाही आहे, जेव्हापासून घटना घडली तेव्हापासून मी बंद खोलीत आहे, आणि जर समजा मला मदत करायची असेल तर तुम्ही मला इथून घेऊन जा आणि कुठेही जॉब द्या.
पण मला इथे राहायचं नाही. मी क्षणाचा विलंब न करता मी कार्यकर्त्यांना सांगितलं, गाडीची व्यवस्था केली आणि तिला घेऊन आलो. असं झालं की एवढी मोठी घटना एवढे दिवस होऊन कुठेच कुठे चर्चा नव्हती, पोलीस स्टेशनला हे नव्हतं. मी आणल्यानंतर मात्र माझ्यावर कंप्लेंट नोंद झाली आणि चर्चा सगळीकडे समाजात फैलली वाऱ्यासारखी.
पण ह्या सगळ्या याच्यामध्ये सर, घटनेमध्ये जर बघितलं तर अर्ध पोलीसवालेच लोक जास्त आपल्याला बघायला मिळतात. तर मग त्यांच्या केस काही तुम्ही असे हे करतात का?
नाही, असं नाही. म्हणजे मुळात मी मगाशी म्हटल्याप्रमाणे रोजच्या येणाऱ्या संस्थेकडे आजची नोंद होणाऱ्या केसेस ह्या 70-80 केसेस ॲव्हरेज आहे. त्यामधून मी म्हटलं ना की अनेक केसेसमध्ये सिस्टीममधले लोक दोषी असतात. ठीक आहे, मग दोषी असतात तर त्यांच्याशी दोन हात करणं हे आमचं काम नाही. मग आमचं म्हणणं आहे न्याय मिळवून देणं, म्हणजे न्याय मिळेल की नाही हे माहीत नाही, पण न्याय मिळवून देण्यासाठी लढणं आमच्या हाती आहे. बरोबर आहे, न्याय मिळवून देणं आपल्या हाती नाही आहे, पण त्या न्यायासाठी लढणं आपल्या हाती आहे. म्हणून ज्या भगिनीला आपण तिच्या हाकेला साथ देतो, तर आम्ही ठरवलेली बाब हीच आहे की आपण तिच्यासाठी शेवटपर्यंत लढायचं, मग ते सिस्टीमच्या विरोधात का असेल. मग आमच्या हाती काय असतं, निवेदन देणं, आंदोलन करणं, अनेकदा याचिका पण आम्ही दाखल केलेल्या आहे, बरोबर आहे, अहवाल तयार करणं त्या सगळ्या घटनेचा आणि ते सादर करणं, या पद्धतीनं आम्ही जातो. मग ते कुठलेही मग ते पोलीस अधिकारी कुठे चुकलेला असेल, वैद्यकीय अधिकारी असेल, महिला आयोग असेल, CWC असेल, तर त्याच्यामध्ये आमचा अधिकार आम्ही वापरतो, आम्ही अहवाल तयार करतो किंवा निवेदन देतो, आंदोलन करतो, रस्त्यावर उतरतो, हे सगळे अधिकार आम्ही वापरत तिच्यासाठी न्यायासाठी लढण्याचा प्रयत्न करतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अशी कुठेही घटना घडल्यानंतर आम्ही हे बघतो की तिला जर लढायचं जरी असेल तर तिला मोठा प्रश्न पडतो की माझं कोण, मी कुठे जाणार, तर तो प्रश्न आम्ही सॉल्व्ह नेहमीच करत आलो.
तुम्ही एक भाऊ म्हणून नेहमी तुम्ही एक भाऊ म्हणून त्यांच्या सोबत राहता.
हा, तिच्या सोबत राहतो. बरोबर बरोबर. हा, म्हणजे
आणि सर, अजून मला बघायला मिळालेलं इथे लाईट नव्हतं, लाईट प्रॉब्लेम, तर ते कसं काय तुम्ही इथपर्यंत आणलेलं?
बर. मुळात हे तर आहे की जसं समर्पणचं माहेर विसावा केंद्र 2008ला सुरू झालं आणि मग महाराष्ट्रात जिथे जिथे गरज तिथे तिथे विसावा केंद्र उभे होत गेले. काळांतरानं ह्या घटना घडू नये यासाठी अनेक ऍक्टिव्हिटी सुरू झाल्या, बरोबर आहे. मी तुम्हाला म्हटलं की समर्पण छोट्या मोठ्या 19 ऍक्टिव्हिटी घेतं आणि त्याच्यासोबत 2008 ते 2011चा प्रवास झाल्यानंतर आमच्या लक्षात आलं की एकटी संस्था किंवा व्यक्ती, समूह हा फार फार छोटा आहे समाजाच्या आणि केसेस, घटना खूप घडतात आहे. तर याला मोठ्या प्रमाणात आपण काय करू शकतो, तर आम्ही युथ ऍक्टिव्हिटीकडे आणखी वळलो मोठ्या प्रमाणात, की एका वेळी आपली ताकद आहे की एका वेळी हजारो युवकांना आपण निदान समाजात काय घडतंय, आपल्या आजूबाजूला काय विश्व आहे याचा परिचय तरी करून देऊ शकतो, है ना.
अच्छा अच्छा. अच्छा.
यासाठीच्या अनेक ऍक्टिव्हिटी सुरू झाल्या. याच्यातून असं होतं ना की रोजच्या येणाऱ्या घटनांमधून काही घटनांमध्ये दोन हात करावं लागायचे, है ना, काही घटनांमध्ये कोणाचा तरी इगो हर्ट व्हायचा आणि त्याचे मग काय आम्हाला भोगावं लागायचं, तर माझ्यावर हमले झालेत, ठीक आहे, माझ्यावर केसेस पण लागतं कधी गाडी. तर मग ह्या सगळ्या याच्यामध्ये असं होऊन जातं की कार्यकर्त्यांना नेहमी भीती राहायची की दादा, अशा याच्यात जर उद्या काही होतं, म्हणजे मलाच आठवतं की माझ्यावर 2012चा हमला एवढा मोठा होता की मी गळपालकडे न्यूरोसर्जन आहेत विदर्भ हॉस्पिटल अकोला यांच्याकडे अनकॉन्शियस होतो, ॲडमिट होतो. आणि मग कार्यकर्त्यांची मीट झाल्यानंतर त्यांचं असं झालं की दादा, जर उद्या काही झालं तर पुढे काय है ना? आज आपल्याकडे 24 ॲडव्होकेट आहे, एवढी व्यवस्था आहे, सगळे आहे, पण ते सगळी जशी तशी राहील है ना? तर मग आम्ही त्या चिंतेत होतो की असा कुठला संकल्पनेवर काम करता येईल की जी चिरकाल असेल. मग काळांतरानं आमच्या लक्षात आलं की आपण गाव उभं केलं तर, म्हणजे असं गाव की ज्या गावामध्ये फक्त महिलाच नाही, सगळे घटक एकत्र राहतील. म्हणजे जसं की संस्थेकडे माहेर विसावा केंद्र आहे, तसंच अबोव 45 नंतरच्या ऑर्फन चाइल्डसाठी कबीर उपक्रम आहे. अबोव 45 नंतरच्या महिलांवर होणाऱ्या अत्याचारानंतर त्यांना उमेदीचा काळ कमी असतं, पुन्हा उठून उभं होणं, समाजात काहीतरी सिद्ध करणे, या महिलांसाठी मातृऋण आहे, दिव्यांगांसाठी सक्षम आहे, है ना? मग ह्या सगळ्यांना घेऊन एकत्र काहीतरी करता येतं का? तर मग आम्ही ठरवलं की एक ग्राम उभं करायचं. जे गाव जर उभं म्हणजे गाव उभं केलं आणि ते जर समाजाने सपोर्ट करून ते जर समृद्ध झालं तर असा विसावा केंद्र तयार होईल की ज्या विसावामध्ये कोणाला कधीही येता येईल आणि तो विसावा त्यांच्या आयुष्याची पुढची दिशाच बदलून टाकेल. तर असा विसावा म्हणजे ग्राम उभं करायचं ठरलं मात्र. आणि काळांतरानं लक्षात आलं की त्या ग्रामचं नाव काय असावं, तर मग त्या ग्रामचं नाव आम्ही सांजा ग्राम दिलं. त्याला अनेक कारणं होती. अनेक ठिकाणी आम्ही प्रसंगी तिथं पोहोचलो होतो. म्हणजे सांजाचूल MP छत्तीसगडला होतो, तिथे मला राहण्याचा प्रसंग आला आणि त्याच्यातून ती संकल्पना सुचली की सांजाचा अर्थच एकत्र जगण्याचा विचार होतो, इकट्ठा राहणं होतं. एकत्र राहणं, एकत्र भोजन याने अनेक समस्या सुटू शकतात. मग एकत्र जर राहतील हे ते त्या गावाचंच नाव आपण सांजा ग्राम देऊया आणि तिथे जर हे सगळे एकत्र आले तर कुठल्या अमोल मानकर सारख्या कार्यकर्त्याची गरज नसेल, ते त्यांचे प्रश्न स्वतः सोडू शकतील. त्यामुळे आम्ही जागेचा शोध घेतला. जागेचा शोध घेता घेता आम्ही अकोलापासून तर मोझरीचा पट्टा गाठला. आणि मग मोझरी हे ठरवण्यामागचं कारण असं होतं की कारंजा घाडगेपाशी आमचा एक प्रोजेक्ट आहे समर्पण ग्रामविज्ञान केंद्र, आणि कारंजा ते अमरावती अशा जमिनी शोधल्या. आणि ज्यावेळेस सगळ्या स्पॉट बघत होतो त्यावेळेस वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या कर्मभूमीतच असं गाव व्हावं की जे त्यांच्या विचारात किंवा त्यांच्या ग्रामगीतेत आहे आणि त्याचा हा मिळतं जुळतं. तर असं वाटलं की कुठेतरी आपण छोटासा का अंश होईना त्यांच्या विचारावर जगण्याचा किंवा इथं उभारण्याचा प्रयत्न करू आणि मग ही जागा फायनल केली.
खूप चांगली सुरुवात आहे सर. आणि तसंच तुम्हाला सर, हे जे तुम्ही वर्क करून राहिले त्या वर्कमध्ये तुम्हाला राजकीय क्षेत्रातून काही गव्हर्नमेंटकडून काही मदत मिळून राहिलेत का?
नाही, मी मुळात समर्पणला आजपर्यंत 2008 पासून तर आजपर्यंत कधीच शासकीय आणि राजकीय मदत नाही मिळाली.
म्हणजे आम्ही शासकीय किंवा राजकीय मदतीच्या कधी विरोधात नाहीये, परंतु स्पेसिफिक काही गोष्टी नाही घ्यायच्या. म्हणजे जसं की स्वाधार केंद्र आहे, सेंट्रलची स्कीम आहे, मग स्वाधार केंद्र आम्ही संस्थेसाठी नाही घ्यायचं असं ठरवलं का, तर बंधनात नाही काम करायचं.
हं, हं. हं, हं.
मग आम्हाला कुठलेच ऑब्स्टेकल नसली पाहिजे मदत करताना, कुठलेच पॅरामीटर्स नसले पाहिजे, सगळ्यांना मदत करता आली पाहिजे.
अच्छा, अच्छा.
त्यानंतर माहेर ही एक संकल्पना अशी आहे की बंधनाशिवाय जगणं सुंदर होत नाही. आणि स्वाधार केंद्र घेतलं तर ती हॉस्टेल आणि त्या गव्हर्नमेंटच्या कुठल्या नियमांनी मला माझ्या पद्धतीने एक घर असं संसार उभं करता येणार नाही है ना, की जिथं महिलांना सगळ्या गोष्टींसाठी जे मोकळीक आणि मुभा मिळेल, त्यांना शिक्षण, संरक्षण सगळं मिळेल, परंतु काही बंधनं सुद्धा असतील पुन्हा आयुष्यात पुढे जाण्याकरताचे, तर ते स्वतंत्र असावं आणि ते लोकसहभागावर चालावं.
Yes, yes.
या दृष्टीनं आम्ही शासनाचा तो निधी घेतला नाही. दुसरं तुम्हाला म्हटलं की अनेक केसेसमध्ये सिस्टीम मधलेच लोक दोषी असतात, मग तुम्हाला शासनाचाच निधी घेऊन किंवा स्पेसिफिक तो प्रोजेक्ट घेऊन तुम्हाला जर रस्त्यावर उतरता येत नसेल है ना, त्यांच्या विरोधात अहवाल देता येत नसेल, तर मग ते नाही घ्यायचं.
Yes. तर ते हां, येस.
एवढं सिंपल होतं.
येस.
राहिलं राजकीय मदतीचं, तर मुळात आता जर सुरुवात करायची झाली तर इथे आम्ही जेव्हा आलो त्यावेळेस अकोला सोडून आम्ही 2019ला AMRAVATI आलो याच्या डेव्हलपमेंटसाठी, आणि 6 महिन्यात सगळं ब्ल्यूप्रिंट वगैरे तयार केली, सगळ्यांशी बोलणं झालं आणि मग आता सुरुवात करायची इथे, तर लॉकडाऊन लागलं मार्च महिन्यात. ठीक आहे, लॉकडाऊन लागल्यानंतर परिस्थिती अशी झाली की जे रुटीन होतं आमचं खूप चांगलं सुरू होतं सगळं, आणि एकाएकी सगळं लॉकडाऊन लागल्यामुळे सगळं बंद झालं, पैसा बंद झाला, सगळं बंद झालं.
हं, हं.
त्यावेळेस माझ्याकडे हॉस्टेल भरपूर होती, संख्या मोठी होती.
हं.
मग असं होतं की सुरुवातीला आम्ही दोघांनी विचार केला की आता काही दिवसच हे लॉकडाऊन राहील आणि नंतर सुरळीत होईल, तर आम्ही सगळ्या हॉस्टेलला कमिटमेंट दिलं, रेंट जे रेंटवर असल्या कारणानं, की आम्ही 6 महिन्यात तुमचं पेमेंट देऊन देऊ. किराणावाल्यांना तसेच कमिटमेंट सगळ्यांना दिले.
अच्छा.
तिसऱ्या महिन्यात असं झालं की आता हे काही मोकळं होणार नाही. मग आम्ही दोघांनी ठरवलं की आता जे आहे ते विकायचं फायनली.
येस.
मग वैयक्तिक जे जे होतं, 2 गाड्या, प्लॉट, जे काही होतं, हिचं सोनं नाणं आम्ही सगळे विकून ते तो जो विषय होता आमच्या पुढे आलेला मोठा प्रश्न होता तो सस्टेन केला की फक्त हॉस्टेलचं रेंटच नाही.
आणि सर, ह्या कार्यामध्ये सगळ्यात जास्त तुमच्या मिसेसचा सपोर्ट आहे, त्याचमुळे तुम्ही हे कार्य करून राहिलात ना.
हा हा बरोबर बरोबर करू शकतो.
आणि मला एक म्हणायचं आहे, हे जे तुम्ही कार्य करून राहिले त्याच्यामध्ये तुमच्या मिसेसचा किती सपोर्ट आहे तुम्हाला?
मुळात असं असतं, अनेक कामं उभी होतात, परंतु अनेक कामांमध्ये लग्नानंतरचा जो प्रवास मी कार्यकर्त्यांचा बघतो त्यामध्ये अनेकदा असं होऊन जातं की त्यांची जी साथीदार आहे, जीवनसाथी आहे, ती समजू शकत नाही.
येस.
म्हणजे त्याच क्षेत्रातून येऊन सुद्धा ती समजू शकत नाही, अशीच अनेक उदाहरणं आहे. पण माझ्या बाबतीत फार हे घडलं की मला माझ्या कामामध्ये एक परिवार चालवणारी, म्हणजे समर्पणचा मोठा परिवार आहे, खूप सारे कार्यकर्ते, व्हॉलंटियर आहे आणि या परिवार चालवणारी गृहिणी हवी होती. आणि तिच्यामध्ये ती म्हणजे जेव्हा आमचं लग्न झालं त्यानंतर थोडे कमिटमेंट होते आमच्यामध्ये, पण लग्न झाल्यानंतर असं होतं ना की कमिटमेंट जरी असले तर ते पूर्णत्वास येतीलच याचा विश्वास कोणाला नसतो. पण काळांतरानं लक्षात आलं की तिने स्वतःहून, तिच्यात एवढं मातृत्व आहे की तिने स्वतःहून सगळ्यांना मया लावल्यापासून तर सगळं आपलंसं करून घेतलं. इव्हन माझ्यापेक्षा जास्त कार्यकर्ते असो, व्हॉलंटियर असो या लाभार्थी असो, या सगळ्यांना ती आपलंसं म्हणजे आपलं वाटतं आणि त्यामुळे तिने तिची जागा घेतली. सहज ते सगळं घडत गेलं. आता जेव्हा मी मागं वळून बघतो तर हे सगळे जो प्रवास आतापर्यंत इथेपर्यंत आम्ही पोहोचलो तर त्याला कारण लग्नानंतरचं तिचं माझ्याशी असलेलं सहजीवन, यापेक्षा मोठी गोष्ट मी सांगू शकणार नाही.
आणि सर, तुमचं काय ड्रीम आहे आता समोरचं?
माझं मुळात असं आहे की मी जसं म्हटलं की आमच्या कामात रिस्क आहेत, उद्या काय होईल किंवा माहीत नाही, जीवन मरण्याचं अंतर तसंही कोणाला माहीत नाही. तर आपण जोपर्यंत आहोत तोपर्यंत अशी व्यवस्था निर्माण व्हावी इथे की ज्या ठिकाणी समाजातल्या प्रत्येक घटकाला इथे यावं, म्हणजे येता यावं. जसं की आम्ही ग्रामची जेव्हा संकल्पना मांडली त्यावेळेस मी कार्यकर्त्यांशी बोललो की हे ग्राम फक्त या लाभार्थ्यांसाठीच नसेल, समाजातल्या प्रत्येक अशा व्यक्तीचा असेल की ज्याला अस्वस्थता वाटली तर त्याला त्याच्या घरी येता यावं, हे प्रत्येकाचं घर असेल. आणि तसंच होत आहे. गेली 4.5 वर्ष माझ्याकडे महिन्यातून 20 एक दिवस लोक असतात, महाराष्ट्रातून सगळ्या स्तरातून येतात. आणि यासाठी इथली व्यवस्था बघा कशी केली की आम्ही इथं कॉमन किचन आहे, है ना, इथे सगळ्याच प्रकारचे लाभार्थी राहतात. इथे म्हणजे महिला राहतात, मनोरुग्ण महिला राहतात, दिव्यांग राहतात, त्यानंतर इथे कुमारी माता राहतात. मग आता ह्यांची लेकरं पण इथेच आहे, महिला पण इथेच आहे, ह्या बाकी ज्या इतर केसेसमधून आलेल्या महिला पण आहे. आणि या सगळ्यांना एकत्र राहताना एकमेकांचं आम्ही ते ऑब्झर्वेशन करतोय, निरीक्षण करतोय की जो आम्ही विचार केला होता त्यापेक्षा चांगले अनुभव येत आहे की एकत्र राहिल्यानं यांचे प्रश्न फार इझिली सुटतात, आम्हाला खूप जास्त मेहनत घ्यावी लागत नाही. आणि संस्था तर तसंही त्यांनी केलेल्या इच्छेनुसार व्यवस्था करूनच देतं. जसं आता तुम्हाला सांगितलं की या महिन्यामध्ये 16 भगिनी वेगवेगळ्या ठिकाणी प्रशिक्षण घ्यायला गेल्यात. आणि तुम्ही काही मुलं बघितली लहान की ज्यांच्या आई प्रशिक्षण घेत आहेत, काही आई ट्रीटमेंटसाठी बाहेर गेलेली, परंतु मुलं इथे खूप चांगलं वावरतात, राहतात. त्याला कारण आम्ही नाही आहे, इथं राहणाऱ्या इतर महिला आहे की ज्यांनी हे आपलं घर समजलं आणि इथे राहणाऱ्या प्रत्येकाला आपलंसं करून घेतलं. तर ही एक त्या ग्राममागची आहे आणि ड्रीम प्रोजेक्ट आहे हा माझा. मला नेहमी असं वाटायचं की मी गेल्यानंतर असं एक गाव असावं की ज्या गावा म्हणजे जिथं नेहमी विसावा मिळत राहावा, जी चिरकाल असावं. तर मी गेल्यानंतर पण हे गाव उभं राहील, इथे कार्यकर्त्यांची गरज नसेल किंवा इथे एक सिस्टीम डेव्हलप करायचा आमचा मानस आहे की ती सिस्टीम डेव्हलप करावी जेणेकरून येणाऱ्या कितीतरी काळ इथे अनेकांना सुविधा मिळत राहावी. जसं इथे आम्ही माहेरची वास्तू उभी करतोय, तिथे 250 महिलांची व्यवस्था असेल निवासाची, महिला मुलींची. त्यानंतर जिथं आपण बसलेलो ही मातृरूमची वास्तू आहे की जिथे दिव्यांग महिला अबाव 45 नंतरच्या महिला की ज्यांना कायमस्वरूपी आपल्याला निवारा द्यायचा आहे. त्याच्या माहेरच्या समोरची जी वास्तूचं प्लॅन आहे ती मनोरुग्ण महिलांची वास्तू आहे की जिथे फॅमिलीतून आलेल्या ज्या मनोरुग्ण महिला आहेत त्यांची ट्रीटमेंट व्हावीत आणि त्यांचा निवारा तिथं उभा व्हावा. सक्षमची बिल्डिंग आहे जिथं दिव्यांगांची व्यवस्था हवी, कबीरची वास्ता आहे जिथं 18 वर्षानंतरचे जे बालगृहातले मुलं आहे, बालसुधारगृहातले, त्या मुलांची व्यवस्था व्हावी. हालाकी आता जी हॉस्टेलला होत आहे, हे सगळे एकत्र राहावेत आणि मग यांच्यासाठीचं कॉमन किचन डायनिंग तिथंच असावं. आणि मग या रेसिडेन्शियलच्या पुढे जो पूर्ण जागा आहे या ठिकाणी कॉमन सुविधा असाव्यात समाजातील लोक आणि यांच्यासाठी, जसं की हा सगळ्यांचा.
अच्छा, लोकांचा बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो चेंज झालाच पाहिजे, हेच तुमची संकल्पना दिसतो सर.
बरोबर बरोबर. हा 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 मुळात असं होतं ना की आमच्या इथे एवढ्या वर्षापासून लोक येतात, आम्ही आजपर्यंत कुठल्याच हॉस्टेलला कोणासमोर भगिनींना उभं केलेलं नाही, कुठल्याच प्लॅटफॉर्मवर भगिनींना बोलतं केलं नाही, इव्हन सोशल मीडियावर पण आजपर्यंत कधी त्यांचा फोटो, स्टोरीज किंवा त्यांचं स्टेटमेंट टाकलेलं नाही.
Yes yes
आमचं म्हणणं नेहमी हे आहे की आम्ही काही उपकार केलेले नाही, युनिव्हर्सलनं दिलेली संधी आहे, त्या संधीचं सोनं करण्याचा तो प्रयत्न आहे.
yes
आणि दुसरी गोष्ट, सेल्फ सॅटिस्फॅक्शनसाठी जे जे करावं लागणार ते आम्ही करणार, एवढं स्वार्थी आम्ही आहोत की आत्मिक समाधानासाठी, माझ्या माझ्या आनंदासाठी हे सगळं जेवढं काही करावं लागणार ते आम्ही करणार. याचाच एक हे असा की इथं राहणाऱ्या भगिनींना कधीच उभं केलं जात नाही किंवा त्यांच्या हाती मदत स्वीकारली जात नाही. मदत आम्ही दोघं स्वीकारूत ना, बरोबर आहे.
yes yes.
तर मदत त्यांना उभी करून मदत केली घेतली जात नाही. अशा बारीक चिरीक गोष्टींवर काम केलं गेलं.
अच्छा.
इव्हन इथं राहणाऱ्या भगिनींना कधीच कुठली फॅसिलिटी जी आहे, मेडिकल फॅसिलिटी किंवा एज्युकेशनला जेव्हा आम्ही पाठवतो तेव्हा त्यांच्यासमोर कधी उभं राहून तिची माहिती दिली जात नाही की ही इथून इथून आली है ना.
Yes yes.
दया हा प्रकार नाही, म्हणजे कुठेतरी भावनिक करून लोकांना हे करायचं नाही.
अच्छा.
म्हणून एक संधी इथं आम्हाला ही द्यायची आहे की इथं लोक येऊन राहतात, तर भविष्यात लोकांना कम्फर्ट असावा यासाठी आम्ही इथं गेस्ट रूम सुद्धा बांधतो आहे.
येस. अच्छा अच्छा.
इथे नॅचरोपॅथी सेंटर, ट्रेनिंग सेंटर अशा अनेक गोष्टी इथं उभ्या करतात. त्याला कारण की लोक यावेत, इथं राहावेत आणि आम्हाला अधिकार नाही आहे तिला उभं करणं, पण लोक येऊन राहून ते त्यांच्याशी बोलू शकतील, त्यांचं आयुष्य जाणून घेऊ शकतील, बरोबर आहे.
Yes yes yes.
तर उद्देश हाच आहे की आजूबाजूला काय घडतं आहे याचा परिचय इथं आल्यानंतर लोकांना सुद्धा व्हावा.
Yes. आणि सर, तुमच्या इथं होळी, किचड होळी म्हणून जास्त फेमस आहे, त्याचं काय आहे थोडं सांगू शकता?
हो. मुळात समर्पण जे म्हटलं की अनेक ऍक्टिव्हिटी घेतं, त्यातलीच एक activity रंगतरंग भिजूया अंतरंग आहे.
Yes yes.
म्हणजे मला नेहमी असं वाटतं की समर्पणला आजपर्यंत जे समर्पण उभं झालं, म्हणजे मी जरी माझ्या आयुष्यात त्या 2008ला मी एक कृती केली असेल त्या मुलीला आणण्याची, पण त्या कृतीला जी विचारांची जोड मिळाली ज्याच्यामुळे आज मी समर्पण उभं करू शकलो, ते विचारांची जोड देणारे अनेक तरुण आहे समाजातले की ज्यांनी मला साथ दिली, ते आजही माझ्यासोबत आहे. मग असं होतं की कार्यकर्ते जेव्हा त्यांच्या लग्नाआधीचा हेल्दी टाईम संस्थेला देतात एखाद्या, ती संस्था ग्रोथ होतं, पण लग्नानंतर जेव्हा ते त्यांच्या आयुष्यात मग्न असतात त्यावेळेस मग त्यांच्यासाठी संस्थेनं काहीतरी करावं हे जबाबदारी असतं.
Yes.
तर त्यातलंच तिथूनच आलेली संकल्पना म्हणजे रंगतरंग आहे की ज्याच्यात मला नेहमी वाटायचं की माझे जे सहकारी आहेत जुने ते सगळे एकत्र फॅमिलीसह यावेत आणि त्यांच्यासाठी मी एक उत्सव इथं साजरा करावा, तो रंगांचा असेल आणि त्याच्यातून अनेक भेदभाव त्यांच्या मनातले जे काही आजपर्यंतचे म्हणजे फॅमिली असं लग्नानंतरचं जे आयुष्य आहे त्या आयुष्यामध्ये अधिक त्यांना सहजीवनात मदत व्हावी यासाठी एकत्र येऊन काही गोष्टी करता येईल का यासाठी अनेक ॲक्टिव्हिटी त्या 2 दिवसात होतात. आणि जसं म्हटलं की इथली रंगपंचमी, तर आम्ही नेहमी हा प्रयत्न केला की काय म्हणतात नॅचरल कलरचं इथलं सेटअप असतंच त्या दिवशी. परंतु दुसऱ्या दिवशी म्हणजे आदल्या दिवशी होळीच्या दिवशी सगळे जमतात महाराष्ट्रभरातून. जमल्यानंतर इथे गप्पा गोष्टी गाणी सगळं होतं, होलिका दहन होतं आणि मॉर्निंगला मग इथं सेटअप लावलेला असतं नॅचरल कलरचा. तो कलर खेळताना कधी ते चिखलात जातात, कारण आम्ही चिखल तयार केलेला असते. इथे जवळजवळ खूप मोठा चिखल तयार केलेला असतं, त्याच्यामध्ये देशी गाईंचं ताजं गोमूत्र असेल किंवा शेण असेल, भीमसेन कापूर असेल, असे नाना प्रकार त्यात टाकलेले असतात.
अच्छा अच्छा.
आणि मग लोक हळूहळू सगळेजण त्याच्यात चिखलात जातात. चिखलात एवढे हा म्हणजे लहान लेकरांपासून तर सगळ्या एजचे लोक इथे येतात आणि मग ते सगळेजण एवढे चिखलात मस्त्या करतात की मग एकमेकाला कोणी ओळखायला येत नाही.
ती ओळख नाही.
मग तिथे खऱ्या अर्थानं मला जाणवलं की एका माणसाला दुसऱ्या माणसाला प्रेम स्नेह द्यायला आहे ना, तिथं ओळखीची गरज नाही.
Yes yes.
आणि या चिखलानं माखलेले लोक एकमेकाला स्नेह प्रेम उत्साहानं देतात, हाच आनंद नेहमी इथं राहत व्हावा, उत्सव तो साजरा व्हावा आनंदाचा, यासाठी ती रंगतरंग नावाच्या भिज अंतरंग हे इथं साजरा केला जातो.
धन्यवाद सर, तुमच्या ह्या कार्यासाठी आमच्या MB news कडून तुम्हाला ढेर साऱ्या शुभकामना आहे आणि तुम्ही असेच कार्य करत राहा, त्याच्यासाठी आम्ही MB news हमेशा तुम्हाला सपोर्ट करू.
धन्यवाद. Thank you.
धन्यवाद sir.
Thank you, thank you.